निरंतर व्हाव्या गजाननासी. सद्भाव जो मानवाचा तोच दिवस चतुर्थीचा, प्रेमरूपी चंद्राचा उदय झाला पाहिजे. रूपी पारणा साधून घ्यावा कराना, वेळ आता थोडका.
की जय. हे माझा सखा पांडुरंग. आपल्या शेगावनिवासी गणगणात बोते गजानन महाराजांचा 147वा या ठिकाणी उत्सव साजरा होत आहे. त्यानिमित्त राजेशनगरमध्ये 3 दिवसाचा या ठिकाणी पारण आयोजित केला होता आणि आज या ठिकाणी त्याची फुलं या ठिकाणी सांगता झालेली आहे. सर्व भक्त मंडळी, महिला वगैरे उपस्थित राहून भजनाचा कार्यक्रम पार पडलेला आहे. त्यानंतर आरती झालेली आहे. त्यानंतर या ठिकाणी महाप्रसाद आयोजित केलेला आहे. तरी मी फंड कुटुंबांचे मनापासून आभार मानतो.
हो गजानन करून छान वाटलं. अशीच सेवा माझ्याकडून कायमस्वरूपी घडो आणि तुमच्या दारातून माझं पारायण घडो कायमस्वरूपी, एवढीच इच्छा आहे. गजानन महाराज.
म्हणजे ते आमच्या आई, त्यांनी आम्हाला वर्षाला 3 दिवसाचं पारायण जे करतात, त्यांच्यामुळे आम्हाला हे पारायण घडतं आणि असंच आमचं पारायण घडत राहो आणि त्यांनी आम्हाला बोलत राहो, हीच गजानन चरणी प्रार्थना.
सगळ्याला नुसतं नुसतं वर बघा.